लोकांचं असं म्हणणं आहे की ताई तुम्ही मॅनेज झालेत का संगीता वानखेडेला? एक विचारू मला सांगा, संगीता वानखेडे मला मॅनेज करायला संगीता वानखेडे आमदार, खासदार, मंत्री आहे कोण? एक सामाजिक कार्यकर्ती. त्यामुळे तिनं मला मॅनेज करायचा काही संबंधच येत नाही. जरांगे पाटलांचे विचार तिला पटत नाहीत, जरांगे पाटील जे कार्य करते ते तिला पटत नाही, तिला वाटते ते कार्य चुकीचं आहे म्हणून तिनं जरांगे पाटलांच्या विरोधात बोलती, विरोधात घाणघाण थंबनेल ठेवती, बरोबर. आणि ज्या वेळेला मी संगीता वानखेडेचा स्टार्टिंगला संगीता वानखेडेविषयी आधी पण काही दीड वर्षापूर्वी पण मी तिच्या विरोधात व्हिडिओ टाकला होता. आत्ता मध्ये पण संगीता वानखेडेच्या विरोधात व्हिडिओ टाकायला सुरुवात मीच केली. त्यावेळेला तर मला कोणी सांगितलं नव्हतं की संगीता वानखेडेच्या विरोधात बोला म्हणून, बरोबर. माझं कंटेंट दुसरं होतं, तरीसुद्धा मी संगीता वानखेडेच्या विरोधात व्हिडिओ टाकला का? तर मला कुठंतरी वाटलं की बाबा संगीता वानखेडे ही चुकीची आहे, जरांगे पाटलांच्या विरोधात जी तिनं बोलती ती भाषा बरोबर नाही, हे आमचे वैचारिक वाद होते, बरोबर. आणि ते संपलेत हा विषयच नाही, वैचारिक वाद संपलेत हा विषयच नाही. किंवा मला संगीता वानखेडेचं जे काही बोलणं आहे जरांगे पाटलांविषयी, आत्ता पण मी त्याला विरोधच करते, आत्ता पण मी त्याला विरोध करतेच. पण काहींचं जे म्हणणं आलं की ताई तुम्ही मॅनेज झालेत का, मग तिनं तुम्हाला एवढं बोलली तर तुम्ही आत्ता तिला माफ करणार का? एक सांगू का तुम्हाला, भांडणात गुळ खोबरं कोणच नसतं. तिनं मला बोलली त्याच्यापेक्षा जास्त मी तेव्हापासून आत्तापर्यंत तिच्यावर घाणच बोलत आलेले आहे, मी पण तिला बोललेली आहे. आणि हे आत्ता जे तुम्ही म्हणताय ना मॅनेज झालेत का तुम्ही, तिची मी साईट वगैरे तिची घेत नाही. मी आणखीन पण जरांगे पाटलांच्या विचाराला म्हणा किंवा जरांगे पाटलांच्या कार्याशी सहमत आहे. पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही कितीतरी लोक मला आत्तापर्यंत सपोर्ट केलाय, कमेंट केल्या, मी स्वतः सुरुवात केलेली आहे संगीता वानखेडेच्या विरोधात बोलायला, आणि त्याच्यावर तुमच्या मला कितीतरी सुंदर कमेंट आल्या, कितीतरी सपोर्ट आले. एक दोन अकाउंट होते किती मला घाण कमेंट करत होते, तो विषय बाजूला सोडा, कारण कसं आहे आपण एखादी गोष्ट सोशल मीडियावर मांडायल्यानंतर ते तिथं येणारच विरोधक. आणि अगदी त्याचप्रमाणे जसं जरांगे पाटलांचे विचार संगीता वानखेडेला पटत नव्हते, तसंच मला पण संगीता वानखेडेचे विचार पटत नव्हते, म्हणून मी स्वतः माझ्या स्वमतानं बोलायला सुरुवात केली. म्हणजे एक पाऊल पुढं टाकलं की बाबा कुणीतरी विरोध करणारं पाहिजे अशा गोष्टीला, आणि मी विरोध करायला सुरुवात केली. पण ह्यापेक्षा मी तुम्हा सगळ्यांना एक विचारते, आज मी तिच्यावर मी नाही बोलणार म्हणलं की आज मला तुम्ही मॅनेज <coughs> मॅनेज झालेत का असा प्रश्न तुम्ही विचारायलेत, तर मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारते. संगीता वानखेडे आणि जरांगे पाटील ह्यांच्यापेक्षा महत्त्वाचं मला काय आहे तर माझं कुटुंब. ह्यांच्यापेक्षा महत्त्वाचं माझं कुटुंब आहे. आणि तुम्ही बघितलंच काल परवा जो झालेला विषय की संगीता वानखेडेच्या अकाउंटला बघितलं, तिनं सरळ सांगितलं की माझी जाऊबाई तिथं भेटायला गेलेली होती. आणि भेटायला जायचं कारण म्हणजे तुम्हाला सरळ सांगते, ज्या वेळेला संगीता वानखेडेनं माझ्यावर केस केली, कशा आणि माझ्यावरच नाही हा, ती केस फक्त माझ्यावरच नाही, जेवढे जेवढे सोशल मीडियावर संगीता वानखेडेविषयी घाण घाण बोलतात, जेवढे जेवढे सोशल मीडियावर तिच्याविषयी जे ग म्हणजे बोलतात किंवा कमेंट करतात किंवा तिचे थंबनेल ठेवले किंवा तेवढ्या सगळ्यांवर तिनं केसेस केलेल्या आहेत. मग मला सांगा, जेव्हा पोलिसांचे फोन जर आपल्या, आपण कौटुंबिक महिला आहे, आपण कौटुंबिक महिला आहे, आपल्याला नवरा आहे, लेकरं आहेत, सगळं, आणि आमची जॉईंट फॅमिली आहे, आमची जॉईंट फॅमिली आहे. आणि एखाद्या कौटुंब कौटुंबिक महिलाला जर ही राजकर्ते म्हणा, राजकीय नेते म्हणा किंवा ही जी काही समाज कार्यकर्ते आहेत त्यांच्या वादाच्या कारणातून, त्यांच्या म्हणजे माझं मतलब कुठंच नाही ह्याच्यात, फक्त मला विचार पटत नव्हते म्हणून व्हिडिओ टाकला, पण त्याच्यावरून आमचे वाद वाढत गेले. आणि ह्या वादाच्या कारणामुळं विनाकारण जर मला पोलिसाचे फोन यायला लागले की तुम्ही पोलीस स्टेशनला हजर व्हा, तुम्ही त्यांच्या बाबतीत असं घाणेरड्या शब्दात भाष्य केलं वगैरे वगैरे वगैरे. आता मी माझ मला बोललेलं जरी तिथं व्हिडिओ दाखवले दाखवले मला बोललेले की बघा मला तिनं, पण सुरुवात कुणापासून झाली हेच बघणार ना. मग सुरुवात कुणापासून झाली ती तेच बघणार. आणि त्यामुळं कसं आहे, आता मी एक कौटुंबिक महिला म्हटलं तर मला सगळ्यात महत्त्वाचं जे आहे यामध्ये पार्ट, तर ती कोण, माझे मिस्टर, म्हणजेच माझा नवरा. मग कोणत्या नवऱ्याला बरं वाटेल की आपली बायको ही जी राजकर्ते लोकं म्हणा किंवा ही जी लोकं आहेत ह्यांच्यामध्ये पडून स्वतःच्या कुटुंबावर आणि स्वतःच्या घरावर संकट ओढून घेईली तर. आता तुम्ही कमेंट करताय, मी माझ्या काही ताई आहेत, दादा आहेत, ह्यांना सगळ्याला तुम्ही कमेंट करताय, तुम्हाला बरं वाटेल का तुम्हीच सांगा. कारण आपल्याला काय कुठल्या राजकारणी लोकांचा पैसा येत नाही की बाबा त्या पैशाच्या जोरावर मी बोलावं. कष्ट मलाच करावं लागतं, कष्ट करून मलाच खावं लागतं, माझ्या नवऱ्याला कष्ट करूनच कुटुंब भागवावं लागतं, बरोबर. पण जर अशा परेशानीचे फोन आपल्याला घरापर्यंत येईल तर कोणत्या नवऱ्याला बरं वाटेल? नवरा काय म्हणाल, तुझा त्याच्यात हेतू काय आहे, काय साध्य करणार आहेस? बरं, जरांगे पाटील बरोबर आहेत ही तुला एकटीलाच नाही, भरपूर जनतेला माहिती आहे. मग ती जनता बोलती का? नाही ना. स्वतः जरांगे पाटील काय बोलायलेत का? ज्या वेळेला संगीता वानखेडे ही जरांगे पाटलांच्या विरोधात एवढं बोलायली तरी जरांगे पाटील तरी तिच्यावर काय बोलले का की ती बाई मला अशी बोलती? ते स्वतः बोलत नाहीत, बाकीचे कोण बोलत नाहीत. मग तू स्वतःच्या कुटुंबावर का, स्वतःच्या कुटुंबाची राख रांगोळी करून का घेतीस? कारण आत्तापर्यंत पोलिसापर्यंत विषय वाढले नव्हते, पण ज्या वेळेला मी घाबरले म्हणून नाही, मी आत्ता पण सांगते, पण जे वै आमचं जे वैचारिक वादातून पुन्हा परत ठरलं की संगीता वानखेडेचं म्हणणं आहे की जरांगे पाटील ही चुकीच्या मार्गाने जनतेला फसवत आहे किंवा गोरगरीब जनतेची फसवगिरी करत आहे, आणि ती मी जनतेसमोर आणून दाखवणार आहे साक्षी पुरावे सहित.
तर मी आत्ता हा विषय संपवत नाही. असं नाही की मी ती संगीता वानखेडेला विरोध करायचा बंद केलाय, बिलकुल नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल तर हा तुमचा गैरसमज आहे. मी माझ्या नवऱ्याची म्हणजे एक आपली भारतीय संस्कृती आहे आणि नवरा माझ्या हितासाठीच बोलत आहे. मला सांगा, उद्या ही जर विषय वाढले तर माझ्या नवऱ्याचं असं म्हणणं आहे, उद्या ही जर विषय सगळे वाढले म्हणजे माझ्या नवऱ्याचंच नाही तर आमच्या कुटुंबाचं पूर्ण ही जर विषय वाढले आणि म्हणजे असं घाणेरड्या शिवीगाळीतून ही विषय वाढत गेले आणि उद्या जर काय कुटाने वाढले तर कोण निस्तारायला येणार आहे काही, मी स्पष्ट आपल्याला झाकून ठेवता येत नाही. तर मग त्या गोष्टीतून जी ही आहे तर ही विषय मी फक्त तात्पुरते स्थगित करणार आहे. का तर घाणेरड्या भाषेत बोलणं फक्त बंद करणार आहे. आणि ते पण कधीपर्यंत कधीपर्यंत तेही सांगते. संगीता वानखेडे हिनं कायद्यानं लढाई सुरू केलेली आहे, जे काय आहे तर तिनं कायद्यानं करत आहे आणि इकडून जरांगे पाटील ही कायद्यानं लढत आहेत. आता दोघांचे वाद ही कायद्यानंच चालू आहेत. मग कायद्यानं म्हणजे आता समजा संगीता वानखेडेला वाटते जरांगे पाटील चुकीचे आहेत आणि जरांगे पाटील समाजासाठी करतात म्हणून ती कायद्यानं ही अशा येणाऱ्या संकटाला तोंड देत आहेत. मग जर संगीता वानखेडेनं, स्पष्ट मी ओपन चॅलेंज देते तिला पण, जर संगीता वानखेडेनं आत्ता येणाऱ्या काही महिन्यात जरांगे पाटील चुकीचे आहेत हे पुरावे निशी जर नाही दाखवलं तर पहिलेपेक्षाही घाणेरड्या भाषेत मी ज संगीता वानखेडेवर घाण व्हिडिओ टाकणार, तिची एडिटिंग करून टाकणार, तिला शिवीगाळ देऊन टाकणार, म्हणजे अपशब्दही बोलणार. पण केव्हा जर तिनं हे नाही सिद्ध केलं की जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत. आता तिनं म्हणती की मला हे सिद्ध करून दाखवायचंय म्हणून मी माझी लढाई लढत आहे आणि त्यामुळं तिनं तिच्यावर वाईट बोलणारेवर, थंबनेल बनवणारेवर किंवा एडिटिंग करणारेवर केसेस केलेले आहेत. बाकीच्याला सुद्धा घरी फोन जाणार म्हणजे जाणार. पोलिसांना ह्यांचे नंबर सापडले की पोलीस फोन करून तुम्हाला बोलवून घेणार, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, मी तुम्हाला स्वतः सांगत आहे. आणि ज्या वेळेला असे फोन आले त्या वेळेला सोडवायला कुणीही येत नाही आणि आलेलं नाही. पण तरीसुद्धा मी हार मानलेली नाही. मी संगीता वानखेडेला आता सध्याच्या परिस्थितीत सुद्धा तिनं केस केलेली आहे सगळे विषय, तरीसुद्धा मी ओपन चॅलेंज देते, ओपन चॅलेंज. जर जरांगे पाटील चुकीचे निघले नाहीत तर, जर जरांगे पाटील सत्य आहेत, सत्य मार्गाने चालत आहेत आणि गोरगरिबांच्या लेकरांसाठी झटत आहेत आणि हे सगळं चुकीचं आहे, हे जर तिनं नाही सिद्ध करून दाखवलं तर तिच्याविषयी तिला शिवीगाळ देणारा, तिची म्हणजे घाणेरड्या भाषेत बोलणारा आणि तिला ट्रोल करणारा, तिचा एडिटिंग राजरोस माझ्या ह्या अकाउंटवरून एडिटिंग करणारा हा माझा प माझा पहिला व्हिडिओ असेल ही मी शब्द देते.
आणि जर संगीता वानखेडेनं ही सिद्ध करून दाखवलं जनतेला की बाबा ही जरांगे पाटील खरंच चुकीचे होते, पब्लिक म्हणजे गोरगरीब जनतेला लुटायचं काम करत होते किंवा दिशाभूल करत होते किंवा फसवगिरी करत होते, ही जर सिद्ध करून दाखवलं तर मी स्वतः संगीता वानखेडेच्या घरी जाऊन माफी मागन की आम्ही चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट केला. ही सुद्धा माझा शब्द आहे. त्यामुळं बाकीचे जी काही लोक आहेत त्यांना वाटत आहे तर मी माघार घेतलेली नाही, मी फक्त स्थगिती ठेवलेली आहे. तात्पुरतं ही विषय थांबवलाय, संपवलेला नाही, विषय थांबवलाय. आणि थांबवण्याचं कारण म्हणजे मी कुणाच्या दबावाखाली येऊन नाही किंवा कुणाच्या भीतीमुळं नाही, अजिबात नाही. फक्त की ही जी आहे ह्यांचं जी आहे जरांगे पाटलांचं ही कायद्यानुसारच भांडण चालू आहे आणि संगीता वानखेडेचंही कायद्यानुसार भांडण चालू आहे. पण त्याच्या त्याच्यामध्ये जी आम्ही जरांगे पाटलांचे समर्थक, मी आत्ता पण सांगते, मी आत्ता पण मला माहिती आहे जरांगे पाटील चुकीच्या मार्गाने जात नाहीत आणि जरांगे पाटलांना कायम माझा सपोर्ट असणार आहे, कायम. आणि मी देवाकडं हीच प्रार्थना करेल की देवा जरांगे पाटील चुकीचे खरंच असू नये, जरांगे पाटील कुठल्याच चुकीच्या मार्गात असू नये, हीच देवाकडं प्रार्थना करेल. आणि हा विषय काही दिवसासाठी मी इथंच स्थगित करत आहे आणि त्याचं कारण फक्त हीच आहे. मी कुणाच्या दबावाखाली येऊन किंवा मी कुणाला भिवून, मला जर भ्यायचं असतं ना तर ज्या वेळेला माझ्या चारित्र्यावर डाग लावले गेले मी तेव्हाच भेले असते, पण त्याला आता तीन महिने होत आले, आत्तापर्यंत मी भिले नाही. मला अशा कितीतरी धमक्या आल्या, कॉल आले, सगळे विषय झाले, पण मी घाबरले नाही. पण जेव्हा माणसाला ना आपलं कुटुंब महत्त्वाचं असतं, कुणालाही कुणालाही आपलं कुटुंब महत्त्वाचं असतं किंवा संकट येतं ना तेव्हा आपलेच कुटुंबातले लोक आपल्याला सोडवायला येतात. आणि माझं कुटुंब, माझं आयुष्य, माझं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे मिस्टर आहेत, माझा नवरा आहे. आणि मी नवऱ्याचा शब्द मोडू शकत नाही म्हणून. आणि नवऱ्यानं मला तशी परवानगी दिलेली आहे की काही दिवस स्थगित ठेव, जेव्हा सत्य बाहेर आलं तेव्हा तुला फुल परमिशन ही सगळ्या गोष्टी करायला. त्यामुळं आणि ज्यांना असं वाटतंय की मी मॅनेज झाले किंवा मी ही केलं ती केलं, तर त्यांच्यासाठी फक्त माझा एक प्रश्न असणार आहे शेवटचा, तुम्ही तुमच्या कुटुंबाला महत्त्व द्याल का ह्या बाहेरच्या विषयाला? ना मला जरांगे पाटलांनी बोलण्यासाठी सांगितलं होतं, ना आता संगीता पा वानखेडेनं माघार घेण्यासाठी सांगितलं, काहीच विषय नाही, काहीही विषय नाही. किंवा मी संगीता वानखेडेच्या केसेसला घाबरले, हाही विषय नाही, कारण मी सत्याच्या मार्गाने चालते तर मला केसेसला घाबरायची गरज नाही. फक्त एक कौटुंबिक अडचणीमुळं मी स्थगिती घेते आणि ही स्थगिती आहे, नंतर परत चालूच होणार आहे.